तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव सतीश आणि तुम्ही पाहताय Make Marathi. मित्रांनो, rashan card धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आलेला आहे. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व rashan card धारकांना या वस्तू दिल्या जाणार आहेत. तर आता या वस्तू कोणत्या, यासाठी राज्य शासनाने नक्की किती पैसे खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. बघा मित्रांनो, maahrashtra shasan मंत्रिमंडळ निर्णय 11 मार्च 2024, गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त anandacha shidha. मित्रांनो, इथे बघा, राज्यात गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त anandacha shidha वितरणाचा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच APL केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी मित्रांनो 1 किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला anandacha shidha वितरित करण्यात येणार आहे. याबद्दलचा निर्णय मित्रांनो मंत्रिमंडळात 11 मार्च 2024 घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1,37,000 कोटी प्राधान्य कुटुंब व मित्रांनो 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे मित्रांनो 1.69 कोटी शिधापत्रिकांना anandacha shidha देण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्य शासनाने या योजनेसाठी 550 कोटी 57 लाख रुपये इतका खर्चास मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, याबाबतचा शासन निर्णय अजून निर्गमित करण्यात आलेला नाही आहे, परंतु मित्रांनो शासन निर्णय निर्गमित करण्यात आल्यानंतर आपल्याला अजून याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला मिळेल. तोपर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटू मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.